जय हिंद मित्रांनो, Sainik Math tricks YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत विभाज्यतेच्या कसोट्या. अशा कसोट्या ज्या आपल्याला गणितातील भागाकाराच्या क्रियेत अतिशय उपयोगी ठरतात. कारण भागाकाराची क्रिया जर आपल्याला लवकरात लवकर करायची असेल तर विभाज्यतेच्या कसोट्यांमुळे आपण एकदम झटक्यात आपण त्या भागाकाराला सोडवू शकतो. चला तर मग आपण दोन ते दहापर्यंतच्या कसोट्या बघूया. दोनपासून तर दोन ते दहापर्यंतच्या. पहिली आहे दोनची कसोटी. दोनची कसोटी. तर दोनची कसोटी म्हणजे मित्रांनो, ज्या संख्येच्या एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी झिरो दोन चार सहा आठ असे अंक येतात त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो. चला तर मित्रांनो, ज्या संख्येच्या एकक स्थानी झिरो दोन चार सहा आठ असे अंक येतात त्या संख्यांना दोनची कसोटी म्हणतात किंवा दोनने पूर्णपणे भाग जातो. मग अशा संख्या आहेत, उदाहरणार्थ चार हजार पाचशे वीस, नऊ हजार दोनशे ऐंशी, चाळीस, नव्वद, ब्याऐंशी. एककस्थानी म्हणजे एकक दशक, एकक दशक म्हणजे एककस्थानी म्हणजे हा दोन, हा शून्य, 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 शून्य म्हणजे या एककस्थानी दोन चार सहा आठ असे अंक येतील, त्या संख्येला दोनने पूर्णपणे भाग जातो. ही झाली मित्रांनो आपले दोनची कसोटी. तर आपली पुढील कसोटी बघू, तीनची कसोटी.
चला तर मित्रांनो, तीनची कसोटी. तीनची कसोटी म्हणजे दिलेल्या संख्येमधील दिलेल्या संख्येमधील सर्व अंकांची तीनच्या पटीत बेरीज येणे, त्या संख्येला काय म्हणतात? तीनची कसोटी. तर अशा संख्यांना तीनने पूर्णपणे भाग जातो. म्हणजे उदाहरणार्थ बघूया मित्रांनो आपण आठशे त्रेचाळीस. दिलेल्या संख्येमधील सर्व अंकाची तीनच्या पटीत बेरीज येणे म्हणजे आठशे त्रेचाळीस या संख्येला तीनने कसा भाग जातो तीनच्या कसोटीमुळे. बघा, आठ अधिक चार अधिक तीन, आठ अधिक चार अधिक तीन, तीनच्या पटीतमध्ये आठ चार बारा आणि तीन पंधरा, पंधरा तीनच्या पटीत येणे म्हणजे मग पंधराला तीनने भाग जातो, तीन पाचा पंधरा, तर ही सं या संख्येला पण तीनने पूर्णपणे भाग जाईल. आता दुसरं उदाहरण घेऊ, नऊशे छत्तीस. तर बघा मित्रांनो, नऊ तीन अधिक सहा, नऊ अधिक तीन अधिक सहा बरोबर नऊ आणि सहा किती झाले पंधरा आणि तीन किती झाले अठरा. तर अठरा ही संख्या तीनच्या पटीत आहे म्हणजे अठराला तीनने भाग जातो, म्हणजेच नऊशे छत्तीसला पण तीनने पूर्णपणे भाग जाईल. चला तर मित्रांनो आता पुढची बघू चारची कसोटी. चारची कसोटी चारची कसोटी म्हणजे शेवटच्या दोन अंकांना चारने भाग जावा. बघा मित्रांनो, शेवटचे जे दोन अंक आहेत एकक और दशक स्थानाचे, आपण उदाहरणासाठी समजण्यासाठी घेऊया. शेवटचे दोन अंक म्हणजे ही संख्या आहे एक हजार चारशे बारा, एक हजार वीस, तीन हजार सोळा, नऊ हजार एकशे अठ्ठावीस. हे आपण चार प्रकारचे चार उदाहरण घेतले मित्रांनो. तर बघा, शेवटचे दोन अंकांना चारने भाग जावा, त्या संख्येला चारची कसोटी किंवा त्या संख्यांना चारने पूर्णपणे भाग जातो. तर बघा मित्रांनो, चार शेवटचे दोन अंक एकक दशक म्हणजे शेवटचे दोन अंकांना जर चारने पूर्णपणे भाग जात असेल तर दिलेल्या या पूर्ण संख्यांना चारने भाग जाईल, त्याला काय म्हणतात चारची कसोटी. बघा इथं चार पंचवीस, चार चौक सोळा, चार साते अठ्ठावीस, या दोन संख्यांना जर चारने भाग जात असेल तर दिलेल्या पूर्ण संख्याला चारने भाग जाईल, ती त्यालाच म्हणतात चारची कसोटी. तर आपण पुढील बघूया पाचची कसोटी.
ज्या संख्यांच्या एककस्थानी पाच व शून्य असतो त्या संख्येला पाचने भाग जातो. चला मित्रांनो लिहून घेऊ आपण. ज्या संख्येच्या एककस्थानी पाच व शून्य असतो त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. तर बघा मित्रांनो, ज्या संख्येच्या एककस्थानी शून्य व पाच असतो, उदाहरणार्थ दोन हजार एकशे वीस, एककस्थानी शून्य आहे या संख्येच्या, या संख्येला पाचने पूर्णपणे भाग जाईल. नऊ हजार एकशे पंधरा, नऊ हजार एकशे पंधरा या संख्येच्या एककस्थानी पाच असल्यामुळे या संख्येला पण पूर्ण संख्येला पाचने भाग जाईल. तीन हजार एकशे पंधरा या संख्येला पण पाचने पूर्ण भाग जाईल. नऊ हजार दोनशे वीस या संख्येच्या एककस्थानी शून्य आहे म्हणून या संख्येला पण पाचने पूर्णपणे भाग जाईल. तर पुढची कसोटी बघू मित्रांनो, सहाची कसोटी. सहाची कसोटी म्हणजे ज्या संख्येला दोनने व तीनने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, ज्या संख्येला दोनने व तीनने पूर्ण भाग जातो तर त्या संख्येला सहाने भाग जातो. चला तर मित्रांनो, आपल्याला बघा दोन आणि तीनने पूर्णपणे भाग जातो. चला तर मित्रांनो, आपण उदाहरणासाठी बघूया. आठ हजार दोनशे सव्वीस, तर दोनने आणि तीनने पूर्णपणे भाग जाणे म्हणजे एककस्थानी दोनची आपली कसोटी काय आहे, दोनची कसोटी म्हणजे ज्या संख्येच्या एककस्थानी झिरो दोन चार सहा आठ हे अंक असतात त्या संख्येला दोनने पूर्णपणे भाग जातो. तर या संख्येच्या एककस्थानी सहा आहे तर या संख्येला पण दोनने भाग जातो, म्हणजे पूर्ण संख्येला दोनने भाग जाईल. आणि सहाच्या कसोटीमध्ये ज्या संख्येला दोनने व तीनपणे पूर्ण भाग जातो तर त्या संख्येला सहाने भाग जातोच, म्हणजे या संख्येला पण सहाने भाग जाईल.
तर मित्रांनो पुढची कसोटी आहे सातची कसोटी. पण सातची कसोटी आपण ट्रिक्सने काढता, कारण सातची कसोटी अजून आलेली नाही, म्हणून आपण पुढची बघू आठची कसोटी. आठची कसोटी आठची कसोटी म्हणजे शेवटचे तीन अंकांना आठने पूर्ण भाग गेला तर त्या संख्येला आठने भाग जातो. त्या संख्येला आठने भाग जातो. म्हणजे बघा उदाहरणार्थ आपण बघू चार लाख अठ्ठावीस हजार तीनशे अठ्ठावीस. बघा आपण तीन उदाहरणे घेतले तिथं शेवटच्या तीन अंकांना आठने पूर्ण भाग जातो. म्हणजे शेवटचे हे तीन अंक आहेत या संख्येचे, एकक दशक शतक, या तीन संख्यांना आठने पूर्ण भाग जातो. या तीन संख्यांना पण झी शून्य एक सहा यांना पण आठने पूर्ण भाग जातो आणि या तीन संख्यांना पण आठने पूर्ण भाग जातो, म्हणून यांना पूर्ण संख्यांना आठने भाग जातो. ही आहे आठची कसोटी. तर पुढची कसोटी बघूया मित्रांनो, नऊची कसोटी. बघा मित्रांनो नऊची कसोटी म्हणजे दिलेल्या संख्येच्या अंकांतील अंकातील बेरीज नऊच्या पटीत येणे, पटीत येणे. बघा उदाहरणार्थ घेऊ नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी, नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी. तर बघा मित्रांनो दिलेल्या संख्येच्या अंकांतील बेरीज नऊच्या पटीत येणे. बघा मग नऊ अधिक नऊ अधिक आठ अधिक एक, तर यांची बेरीज येते सत्तावीस. तर बघा मित्रांनो सत्तावीसला नऊने पूर्णपणे भाग जातो, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे या दिलेल्या पूर्ण संख्येला नऊने भाग जाईल.
चला तर मित्रांनो, आपण पुढची कसोटी बघू. दहाची कसोटी. दहाची कसोटी बघा मित्रांनो, दहाची कसोटी म्हणजे दिलेल्या संख्येच्या एककस्थानी एककस्थानी शून्य येतो, शून्य येतो त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. तर बघा मित्रांनो, आता कोणतीही संख्या असू द्या, पन्नास असू द्या उदाहरणार्थ, दहा हजार असू द्या, एक लाख असू द्या, कोणतीही संख्या असू द्या, चार हजार नऊशे पन्नास, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल त्या संख्येला दहाने पूर्णपणे भाग जातो. आता समजा आपण पाचची कसोटी पाहिली, पाचच्या कसोटीमध्ये असं म्हटलेलं आहे की एकक स्थानी पाच व शून्य, फक्त पाचच्या कसोटीमध्ये एकक स्थानी पाच यायला पाहिजे आणि शून्य यायला पाहिजे, त्या संख्येला पाचनेच भाग जाईल. आणि दहाच्या कसोटीमध्ये फक्त शून्य पाहिजे आपल्याला शेवटी एकक स्थानी, त्या संख्येला दहाने भाग जाईल. तर बघा मित्रांनो, आज आपण या कसोट्या बघितल्या आहेत, पूर्णपणे बघितल्या आपण या कसोट्या. जर मित्रांनो तुम्हाला या कसोट्या आवडल्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद मित्रांनो, धन्यवाद.